शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? तर आज मी कुठे चालले तुम्हाला पण घेऊन जाणार आहे आणि खूप तुम्हाला पण मजा येणार आहे. सगळ्या आम्ही मैत्रिणी, त्यांची मुलं, सगळे कुठे चाललोय तर चला तुम्हाला पण घेऊन जाऊया. कुठे चाललोय आपण?
तुम्ही नेशन तिकडे जाऊ. ओ पुढे एक सीट आहे, कोणाला बसायचं?
नाही नाही, हाय बस.
हिला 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 जागा आहे का?
गणपती बाप्पा, अय गणपती बाप्पा बोला, मोरया.
पडली पडली.
ही बघा आमची मैत्रीण लय बोलणारी, त्याशी बर्थडेला नव्हती, ह्या सुद्धा बर्थडेला नव्हत्या ताईच्या.
उलटी वगैरे होईल.
काय पिताय? चला आम्ही सगळ्या मैत्रिणी चाललोय वॉटर पार्कला, तुम्हाला पण घेऊन जाऊया. ए हाय करा, हाय करा. येणार तुम्ही. सकाळ सकाळी किती सुंदर वाटतंय ना, सगळे रस्ते खाली, छान वाटतंय. सकाळ सकाळीच निघावं, पुढे पण निघायचं.
तर चला चाललोय आपण, छान अशी पिकनिक होणार आहे आपली. आणि मुलांना ती रेखा समजत होती, मैत्रीण आहे आमची रेखा, तिचं पण नाव रेखा आहे. तर मुलांना सांगत होती की बाबा खाली उतरल्यावर इकडे तिकडे पळू नका, सगळ्यांनी आपापल्या मित्रांबरोबर आणि आम्हाला सोडून सगळ्यांनी जाऊ नका, तिथल्या तिथंच सगळ्यांनी एका बाजूलाच खेळा. तर मुलं कशी आहेत बाबा, खाली उतरल्यावरती ऐकणार नाहीत ना, खेळायचं दिसते म्हटल्यावर सगळीकडे पळणार, तेच समजत होते. तर चला आता आपण चाललोय, तुम्हाला पण मी दाखवते. आता हा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवेल का, एक दोन भाग होतील याचे, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. आता आम्ही जाण्याचा प्रवासाचा तुम्हाला मी दाखवेल. आणि चला रोडचा प्रवास दाखवते मी. आणि म्हणजे हा एक भाग आम्ही रिसॉर्टला जास्तवर आणि दुसरा भाग दुसऱ्या दिवशी येईल, तो पण नक्कीच बघा. आम्ही खूप मजा केली, ती तुम्ही बघाच आणि तुम्हाला पण आवडेल. तर चला आपण चाललोय आता हा रोडच्या प्रवासाला. विरारचं हे आहे रिसॉर्ट, पाटील रिसॉर्ट. सगळ्यांना ज्यांना माहीत असेल त्यांना माहीत असेल, ज्यांना नसेल माहिती त्यांना सांगते मी. मी पण प्रथमच गेले, त्याच्यामुळे जेवढं मला सांगता येतं तेवढं मी सांगते तुम्हाला. आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होती, गाणी लावली होती, मुलं नाचत होती आवडीने. गाण्याच्या भेंड्या पण आम्ही केल्या, त्या मी पुढं टाकणारच आहे. तर चला मस्त एन्जॉय केला सगळ्या मुलांनी आणि आम्हीसुद्धा मैत्रिणीने थोडा वेळ आमच्यासाठी काढला, मुलं पण आपल्याबरोबर आमच्याबरोबर होती. तर चला माझा मुलगा बोलला तर माझा मुलगा आता 13वी झाली आहे त्याची आणि मोठा असल्यामुळे तो आता त्याच्या मित्रांबरोबरच जातो. आणि हे माझ्या मैत्रिणींची मुलं आहेत, छोटी छोटी आहेत, त्याच्यामुळे ती आता आपलीच बरोबरच येणार. अजून मोठी झाली तर ती पण आपली एकटे एकटे जातील. तर चला चला आपला प्रवास दाखवूया तुम्हाला. हात नयाला उभी आहे कोणीतरी.
रेशमाच्या रेखाने, लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकी कामी साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. गुलाबी साडी.
नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही 7 वाजता निघालो, पण ट्रॉफिक लागलं आम्हाला आणि आता आम्ही पाटील रिसॉर्टला चाललोय. तर चला तर चाललोय आम्ही आता. मध्ये ट्रॉफिक लागलं होतं, त्याच्यामुळे थोडा टाइम झाला. तर 9:30 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही.
आता आपण जवळजवळ रिसॉर्टच्या जवळजवळ आलोय. हे वसई गाव आहे आणि इकडे सगळे असे बंगलेच आहेत छान असे ते गाववाल्यांचे. मस्तच एकदम वाटतं एकदम. प्रत्येकाचे बंगले शेत, पुढे झाडे झुडपे, खूप सुंदर वाटत होतं आम्हाला. ही जुनी बिल्डिंग बघा किती जुन्या काळातली अशी वाटते एकदम. अजून पण जुनं तिकडे आहे वसईला. आणि मला एवढं सांगता नाही यायचं कारण मी पण पहिल्यांदाच गेले होते आणि खूप छान वाटलं मला पण. तुम्ही पण गेला असाल तर तुम्हाला पण आवडलं असेल. जे नसेल गेले ते पण हे बघा किती सुंदर सुंदर बंगले आहेत तिथे प्रत्येकांचे, म्हणजे पाठोपाठच प्रत्येक घरांचे बंगले आहेत. असं नाही की छोटंसं घर आहे, प्रत्येकाचे बंगले आहेत. आणि छान असं वाटलं, खूप प्रसन्न वाटलं रस्त्याने सुद्धा. आणि तोच रोड आतमध्ये जातोय. तर बघा छान, जसे काय आपण कोकणातच आलोय. नारळाची झाडं दिसत आहेत सगळी, खूप हिरवळ होती आणि खूपच छान वाटत होतं एकदम. मला सुद्धा खूप बरं वाटलं आणि आवडलं सुद्धा आणि सगळ्यांनाच आम्हाला मजा आली खूप. रोडचा प्रवास पण आमचा सुंदरच झाला. तर चला कंटिन्यू करूया पुढे आपण.
आता विरार एरिया लागला आहे. आता आम्ही विरारच्याच रिसॉर्टला चाललोय, पाटील रिसॉर्ट. हे बघा, विरारच एरिया आहे पुरा. तर जवळजवळ आलोय रिसॉर्टच्या आम्ही.
आता जवळच एकदम आम्ही आलोय. आता एंट्री करू आतमध्ये. गावाच्या आत येताना एंट्री होते आणि छान बघा कशी झाडे नारळाची इतकी मस्त, यांचे बंगले गाववाल्यांचे आणि छान वाटलं एकदम मस्तच. तर चला आपण आता एंट्री करणार आहोत आणि काय काय मजा करणार तुम्हाला पण दाखवणार आहे, पण दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण छान असं हे बघा ते तिकीट फाडतायत आतमध्ये जाण्याची, पावती फाडतायत ताई. तर चला आता पावती फाडल्यावर आपण जाऊया. आणि आता एकदम जवळच आलं, एकदम पावती फाडल्यावर थोड्याच अंतरावरती रेसॉर्ट होतं आणि पाठोपाठच तिकडे रेसॉर्ट आहेत एका पाठोपाठ. आम्ही पाटील रिसॉर्टला गेलो, सुंदर होते बघा. आपण पोचलो पाटील रिसॉर्टला. तर चला आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.